नमस्कार मित्रांनो, Satyawan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे हात्तीद या ठिकाणी. मागच्या साईडला भक्ताई मंदिर आहे. हे मंदिर असं आहे की पाहुणे रावळ्यांना एकदम पावन असं मंदिर आहे. चला आपण आज जाऊया आणि मंदिर बघूया कसं कसं आहे, काय आहे वगैरे. तेव्हा हे पाठीमागच्या साईडला माझ्या बघू शकताय तुम्ही, हे आहे भक्ताई देवीचं मंदिर. चला आपण जाऊया मंदिरात आणि दर्शन वगैरे घेऊया आणि तुम्हाला बी दाखवतो आत कसं कसं मंदिर आहे. चला. हो, हे पाळणं जसं माणसाला देव पावेल तसं हे पाळणं वगैरे इथं बांधलेलं आहे बघा. आणि ही देवी आहे हातीची आणि पावण्यासाठी पावतीच हातीतला आहे. हातीच्या वड्यापाशीच हा देवी आहे, ही देवी आहे बघा. हो का, आज आहे शुक्रवार. शुक्रवार असल्यामुळं सगळ्यांनी पूजा बिजा वगैरे इथून करून गेले बघा. आणि पाहुण्यांना हे पावणारी देवी आहे. बाळासाठी तर पावायला एक नंबर देवी आहे. ज्याला कुणाला पावले असेल त्यांनी हो हे पाळणा घातलेला आहे देवासाठी. हो, तुम्ही बघू शकताय. होय, नवसाला पावणारी देवी आहे बरं काय. हातीतमध्ये हातीच्या वड्याच्या शेजारी हायवे पुढे गेला त्या हायवेपासून जवळच आहे.